रावेर मध्ये ऍक्च्युली त्या गुन्ह्याची सुरुवात झालेली आहे. बेलसवाडी येथे राहणारी एक महिला आहे माधुरी म्हणून. तिचं लग्न वारुणी जे MP मध्ये आहे शहापूर तालुक्यात, तर तिथला एक भारत मसाने नावाचा माणूस आहे, त्याच्याशी झालं होतं. त्याच्यापासून त्या स्त्रीला दोन मुलं आहेत, एक 5 वर्षाचा मुलगा आणि एक 3 वर्षाची मुलगी आकांक्षा मसाने. तर ती मागील 1 वर्षापासून नवऱ्यासोबत राहत नाही. ती स्त्री मागच्या 3 महिन्यांपासून तिचा एक प्रियकर आहे अजय घेटे, राहणार रावेर, तर त्याच्यासोबत राहायला रावेर येथे गेली होती 2 मुलांसह, त्या 2 लहान मुलांसह. तर काल सकाळी त्या बाईच्या प्रियकरानं अजय घेटेनं या लहान मुलगीला आकांक्षा मसानेला वय वर्ष 3 तिला काठीनं मारहाण करून आणि तिचा गळा दाबून खून केला. त्यानंतर ते अजय घेटे आणि ती माधुरी मसाने ही त्या लहान मुलीची डेड बॉडी आणि तो 5 वर्षाचा मुलगा घेऊन रिक्षातून बेलसवाडीला आले त्या स्त्रीच्या माहेरी. आणि तिथं आल्यानंतर ती बॉडी ठेवून एकदम रडायला चालू केलं की बाबा मुलगी वारली म्हणून. त्याच्यानंतर स्थानिक लोकांनी ही गोष्ट पोलीस स्टेशनला कळवली आणि त्या बाईच्या पतीला कळवली वारुणीला. त्यानंतर ते लोक ती डेड बॉडी घेऊन पोलीस स्टेशनला आल्यानंतर आपण तिचं पोस्टमॉर्टम केलं इथं अकस्मात मृत्यू दाखल करून. त्याच्यामध्ये त्या लहान मुलगीचा खून झाल्याचं निदर्शनास आलं आपल्याला. त्या मुलीचा खून झाल्याचं निदर्शनास आल्यानंतर पोस्टमॉर्टम नंतर आपण यामध्ये भादवी कलम 302 201 प्रमाणे अजय घेटे त्या स्त्रीचा प्रियकर आणि ती स्त्री स्वतः माधुरी मसाने यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे. आणि घटना रावेरमधली घडली असल्यामुळे तो गुन्हा रावेर पोलीस स्टेशनला वर्ग करण्यात आलेला आहे.